हॅलो नमस्कार, मी गौरी किचन क्वीनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आपण हॉटेलमध्ये गेलो की मसाला पापड हे starters मध्ये मागवतो, पण आज हे मसाला पापड आपण घरच्या घरी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता मसाला पापड बनवायला सुरुवात करूया. इथं आपल्याला मसाला पापड बनवण्यासाठी पापड घ्यायचे आहेत. तुम्ही घरी बनवलेले वापरू शकता किंवा बाहेरून विकत आणलेले सुद्धा वापरू शकता. तर आपण जे हे पापड घेतले आहेत त्यांना ब्रशच्या साहाय्याने आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल दोन्ही साईडनं लावायचं आहे. पापड आपण तळणार नाहीये, तर भाजूनच आपण मसाला पापडसाठी वापरणार आहे. आता ह्या पापडला दोन्ही बाजूने व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. इथं मी गॅसवरती तवा गरम केला आहे. तवा गरम झाल्यानंतर त्याच्यावरती पापड आपल्याला टाकायचा आहे. हा पापड आपल्याला पलटवून घ्यायचा आहे. इथं मी टिश्यू पेपर घेतला आहे. टिश्यू पेपरच्या साहाय्याने प्रेस करत करत सर्व बाजूंनी आपल्याला पापड व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने आपल्याला पापड व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. पापड भाजताना तो आपल्याला करपवायचा नाहीये. जसा पांढरा शुभ्र तुम्हाला दिसतोय अशा पद्धतीनेच आपल्याला पापड भाजायचा आहे. अगदी एक ते दोन मिनिटात हा पापड भाजून तयार झाला आहे. आता मी हा पापड काढून घेते, तुम्ही बघू शकताय. आता हा पापड आपण एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे. ह्या पापडावरती आपल्याला बारीक कट केलेला कांदा टाकायचा आहे. कांदा कट केल्यानंतर मी त्याला थोडंसं मीठ लावलं होतं. मीठ लावल्यामुळं त्याची टेस्ट छान लागते. आता बारीक चिरलेला टोमॅटो टाकत आहे आणि बारीक चिरलेली मिरचीही आपल्याला याच्यावरून टाकायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाहीतर मिरची पावडर तर आपण टाकणारच आहोत. आता चिमूटभर मिरची पावडर ह्याच्यावर भुरभुरायची आहे. आता ह्याच्यावरून महत्त्वाचा मसाला म्हणजे इथं चाट मसाला आपण वापरणार आहे. चाट मसाल्यामुळे मसाला पापड खूप टेस्टी लागतो. बारीक चिरलेली कोथिंबीर आता टाकत आहे आणि बारीक शेव आपल्याला ह्या पापडावरती टाकायची आहे. तर आता शेव टाकून घेतली आहे मी. तर आपला मस्त असा मसाला पापड अगदी पाच मिनिटात बनवून तयार आहे. खूप टेस्टी लागतो हा मसाला पापड, तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.